Mumbai महानगरपालिकेची निवडणूकचं प्रकरण सुरू आहे आणि त्यात धाकधूक वाढलेली आहे. Colaba विधानसभेत खूप काही बघायला मिळतं, त्यावर चर्चा करायला महाराष्ट्र असेंब्ली स्पीकर Rahul Narwekar आपल्यासोबत आहेत. सर, पहिले तर नॉमिनेशन फाईल केले गेले तीन वॉर्डामधून, two two five, two two six, two two seven. त्यात विरोधकांकडून असे आरोप केले जात आहेत की आर ओ ऑफिसमध्ये त्यांना रोखला गेला, फॉर्म सबमिट करू दिलं नाही आणि त्यात आपलाही रोल होता.
विरोधकांना त्यांचा पराजय हा स्पष्टपणे दिसून येत आहे आणि म्हणूनच अशा बिनबुडाचे आरोप करून लक्ष विचलित करण्याचा प्रकार आहे हा. आपण बघितलं तर जी जी लोक पाच वाजायच्या आधी आपलं नॉमिनेशन भरायला आलेले आर ओ ऑफिसमध्ये, त्या सगळ्यांनी आपलं नॉमिनेशन भरलेलं आहे. जे पाच वाजल्यानंतर आले, नियमाप्रमाणे त्यांना स्वीकारलं जाऊ शकत नव्हतं आणि तेच कार्य आरओनी केलं आहे, रिटर्निंग ऑफिसरनी केलं आहे. ज्यां ज्यांना निवडणुकीत आपला अर्ज भरता आला नाही त्यात भारतीय जनता पार्टीचे पण उमेदवार आहेत. असं नाहीये की फक्त ऑपोजिशनचे उमेदवार आहेत, भारतीय जनता पार्टीचे पण उमेदवार आहेत. त्यामुळे असे बिनबुडाचे आरोप लावणं हे केवळ आपला पराजय लपवण्याचा प्रयत्न आहे.
टू टू फाईव्ह मध्ये मैत्रीपूर्ण लढत बघायला मिळते. Shiv Sena candidate सुजाता सानप यांनीही फॉर्म भरला आहे आपल्या विरोधात.
नाही, खरं तर ही जागा आमच्या कोट्यात आली भारतीय जनता पार्टीच्या. शिवसेना मित्रपक्ष आहे, त्यांनी पण उमेदवारी भरलेली आहे, पण आम्ही संपूर्णपणे तयार आहोत. किमान दहा हजार मतांनी आम्ही हा वॉर्ड जिंकणार.
संजय राऊत असू द्या, बाकी विरोधक असू द्या, आपल्यावर टीका करताना दिसत आहेत की आपण कुठे ना कुठे स्पीकर पद आहे जी पदवीचा गैरवापर करतो इलेक्शन कॅम्पेनिंग.
आता काय आहे, ज्या लोकांना आपला पराजय स्पष्ट दिसत आहे ते अशा प्रकारचे आरोप करतात. मी अध्यक्ष म्हणून जी भूमिका विधानसभेत गाजव बजावतो ती संपूर्ण माझ्या जबाबदारीचं ध्यान ठेवून मी काम करत असतो. माझ्या मतदारसंघात Colaba त मी स्थानिक आमदाराची भूमिका बजावत असतो. त्यामुळे ज्यांना यातून त्रास होत आहे त्यांनी विचार करावा की ते स्वतः काय करत आहेत.
टू टू सिक्स मध्ये आपला उमेदवार Makarand Narwekar त्यांचा विजय होताना दिसतंय निवडणुकीच्या आधीच, तुम्हाला काय असेसमेंट आहे?
Makarand Narwekar हे लोकप्रिय नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांच्या विरोधात सुरुवातीपासूनच कोण उमेदवारी अर्ज भरायला तयार नव्हतं आणि त्यामुळे विशेष काय उत्साह नव्हता कोणाला उमेदवारी अर्ज त्यांच्या विरोधात भरायला. आणि म्हणूनच आता आपण बघत आहात तर मकरंद नार्वेकरांच्या विरुद्ध केवळ एक अपक्ष उमेदवार दिसून येत आहे आणि त्यामुळे मला खात्री आहे Makarand नार्वेकरांचा विजय हा निश्चित आहे.
धन्यवाद. Rahul Narwekar जी होते जे म्हणतायत की एक वॉर्ड टू टू सिक्स मध्ये Makarand Narwekar हे विजय असू शकतात जर एक राहिलेले उरलेले उमेदवारांनी आपला अर्ज मागे घेतला आणि त्यांनी विरोधकांकडून जे आरोप केले जात आहेत रिटर्निंग ऑफिसरवर दबाव आणल्याचा त्याचाही त्यालाही नकार दिलेली आहे आणि रडता दाव असं म्हटले आहे. कॅमेरा पर्सन साई प्रसाद पाटील सोबत मुस्तफा शेख, Mumbai Tak.